काय नियोजन?
जय महाराष्ट्र. शिवसेना नेते, शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजयजी राऊत साहेब यांचा चोवीस आणि पंचवीस या दिवशी शनिवार आणि रविवार आपल्या भागामध्ये दौरा आहे. चोवीसला संध्याकाळी साहेब नाशिकवरून ओझर या ठिकाणी मुक्काम येणार आहेत. नंतर ओझरवरून दुसऱ्या दिवशी सकाळी जुन्नर विधानसभा मतदारसंघाची कार्यकर्त्यांची आढावा बैठक जयहिंद पॅलेस नारायणगाव या ठिकाणी सकाळी साडेदहा वाजता आहे. त्यानंतर माऊली शेठ खंडागळे जुन्नर तालुका प्रमुख यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम, त्यानिमित्तानं बैलगाडा शर्यत ट्वेंटी ट्वेंटी यात्रा मांजरवाडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या बैलगाडा यात्रेला घाटामध्ये भेट देण्यासाठी संजय राऊत साहेब स्वतः जाणार आहेत. त्यानंतर आंबेगाव तालुक्यामध्ये आंबेगाव शिरूर, आपला जो आंबेगाव विधानसभा मतदारसंघ आहे, आंबेगाव आणि शिरूरचे बेचाळीस गाव या ठिकाणी ॲडव्होकेट भोलेनाथजी पडवळ तालुका प्रमुख उपस्थित आहेत. तर या गावांची आढावा बैठक कार्यकर्त्यांची या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर राऊतसाहेब चाकणला बाकी उर्वरित तालुक्यांचा मेळावा, या दोन तालुक्यांचा बैठक होईल आणि खेड या ठिकाणी जनरल मेळावा होणार आहे. तर या संदर्भामध्ये राऊत साहेब शिवसैनिकांबरोबर, पदाधिकाऱ्यांबरोबर हितगुज करण्यासाठी, अडीअडचणी समजून घेण्यासाठी, संघटनात्मक कामकाज बघण्यासाठी आणि त्या संदर्भात आपल्याला काय करता येईल हे सांगण्यासाठी आता नजीकच्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या संदर्भामध्ये पक्ष बांधणी आणि भविष्य काळामध्ये निवडणुका आपल्याला कशा लढवायच्या आहेत, त्यामुळं त्या संदर्भात ते मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पंचवीस तारखेला साहेब प्रेस देखील घेणार आहेत, तर आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही माझी विनंती आहे. पंचवीस तारीख सकाळ दुपारी एक वाजता या ठिकाणी गेस्ट हाऊसला बैठक आयोजित केलेली आहे. बैठक झाल्यानंतर प्रेस होईल.
आज पंचायत येऊन थांबलेले आहे. अं, कशा पद्धतीने नियोजन असणार आहे आणि नेमके राऊत साहेब येतात म्हणजे काहीतरी महत्वाचा विषय असेल, काय नियोजन आहे?
राऊत साहेब आल्यानंतर काहीतरी तुम्हाला माहिती चमत्कारच घडतो. खेडला राऊत साहेब आले आणि त्यांनी सांगितलं भविष्य काळामध्ये खेडचा आमदार हा शिवसेनेचाच होणार. खेडचा आमदार शिवसेनेचा झाला, त्यामुळं त्या दृष्टिकोनातून त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन आहे. आल्यावर आपल्याला सगळ्यांना कळेलच ते आगामी निवडणुका कशा लढायच्यात.
अ, त्याच्यामध्ये आता अ, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महत्वाच्या आंबेगाव तालुक्यातली महत्वाची संबंधित मंचर नगरपंचायत आलेली आहे. अ, तर मंचर नगरपंचायत दृष्टीने तुमची भूमिका काय असणार, पुढचं पाऊल काय असणार आहे?
मंचर नगरपंचायतला आपल्याला माहिती आहे की पूर्वी सरपंच शिवसेनेचा होता आणि नगराध्यक्ष देखील शिवसेनेचाच होईल अशी आमची खात्री आहे. त्या दृष्टीने आम्ही सगळे सहकारी रणनीती करत आहोत आणि ती यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे.
मंचर नगरपंचायत असली किंवा तर स्थानिक स्वराज्य संस्था असली, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये लढणार आहात का? कारण याच्यामध्ये बरेच संभ्रम आहे सध्याच्या स्थितीमध्ये.
हम्म, हम्म. आता महाविकास आघाडीचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवरचा आहे. वरून जो आदेश आम्हाला येईल त्याची आम्ही तंतोतंत अंमलबजावणी करणार.
स्थानिक या ठिकाणी तुमची भूमिका काय असणार आहे? कारण ज्यावेळी तुमच्या अ, महायुतीतील काही इथल्या स्थानिक म- मोठ्या नेत्यांना विचारलं तर त्यांनी आज सांगितलं का यदा कदाचित ह्या निवडणुका ह्या प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढवू शकतो, जरी वरती वरच्या भागात युती आघाडी जरी असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तशी फार अ, दिसणार नाही, असं चित्र एकच एकंदरीत दिसणार असं त्यांचं बोलणं आलं.
महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल तशी परिस्थिती राहते. निवडणुका ह्या खालच्या पातळीच्या असतात, ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत असतील, नगर परिषदा असेल, यामध्ये कार्यकर्ते जास्त असतात. अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी कामं केलेले असतात, उद्दिष्ट ठेवून काम केलेलं असतं आणि अशा वेळी जर एकमत नाही झालं तर अशा ठिकाणी बंडखोऱ्या वगैरे बऱ्याच वेळी होत असतात. आता विधानसभेला सुद्धा तुम्ही बघितलं काही मैत्रीपूर्ण लढती झाल्या. त्यामुळं आज तरी आमच्याकडं महाविकास आघाडी आहे. जे आता भविष्यात वरून नेत्यांनी काय आदेश देतील, आता नंतर आम्हाला आल्यावर आम्ही तर ते तंतोतंत पालन करणार, परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढण्याचं धोरण आहे.
अ, ग्रामीण भागामध्ये मंचर सारख्या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये महाविकास आघाडी महायुती सोडून युत्या होऊ शकतात का? कारण शक्यता तशी वर्तवण्यात येत आहे.
नाही, तसं काय जास्त फार फरक पडणार नाही. शेवटी पक्ष पक्ष असतो. अशा तिसरी आघाडी, चौथी आघाडी त्याच्यात काय त्याला फारसं काही राहील असं मला वाटत नाही. पण त्याच्यात नेते कोण कोण असणार आहे ते पण त्याच्यात फार महत्वाचं राहील.
स्थानिक नेते,
हा, स्थानिक नेते त्याच्यावर मग
दत्ता गांगराळेंनी इच्छुक म्हणून तयारी सुरू केलेली आहे. पक्षाने काही त्यांना आदेश वगैरे दिलेला आहे का त्याचा?
आता मला तरी ते काही कल्पना नाही त्यांना आदेश दिला किंवा कसं. शेवटी पक्षाचा निर्णय आहे. पक्ष जो उमेदवार देतील आम्ही सगळे उमेदवाराच्या मागे ठामपणे उभं राहणार.
दत्ता गांगरे यांच्या उमेदवारावर पक्षाची भूमिका काय राहील?
आता वरिष्ठ ठरवतील भूमिका. आता अजून तर आता ते पण जोरात तयारी करतात आहे. सरपंच म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, आदर्श सरपंच होते. कोरोनाच्या काळात देखील त्यांचं काम चांगलं झालेलं आहे.
तर
भाऊ, अं, राऊत साहेब येणार आहे, एक संजीवनी तुमच्यासाठी राहणार आहे, पण तालुक्यात पक्ष कार्यालय नाहीये, या संदर्भात थोडस सांगता येईल?
हम्म. पक्ष कार्यालय आहे आपलं मंचरला पसायदान कॉम्प्लेक्समध्ये. त्या आचारसंहितेच्या काळामध्ये आपण ते बोर्ड काढलेले होते, काढायला लावलेले होते, परंतु पसायदान कॉम्प्लेक्समध्ये एक नंबरच्या फ्लॅटमध्ये पक्षाचं कार्यालय आहे. आपण येऊन बघू शकता.
राजाभाऊंचं पण ऑफिस आहे, राजाभाऊ जिल्हा संघटक आहे, दोन ऑफिस आहेत मंचरला.
अ, ज्या पद्धतीने अ, दत्ताभाऊ कांदे ही नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी अ, एक एक आता स- तयारी तरी सध्या करतायत, मात्र त्याबरोबर सक्षम म्हणून राजाभाऊ सुद्धा सोबत आहे. त्यांची भूमिका काय आहे? राजाभाऊ अ, निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत का पडद्यामागची भूमिका घेणार आहेत? अ, आप- जनतेला नक्की ते अ, स- जाणून घ्यायचं त्याच्याबद्दल.
राजाभाऊ शेजारी, त्यांना विचार.
काय राजाभाऊ काय सांगा?
जय महाराष्ट्र. अजून निवडणुकांना भरपूर वेळ आहे आणि या सगळ्या निवडणुकांची समीकरणं ही आघाड्या युत्या जो काय वरिष्ठ पातळीचा पक्षाचा निर्णय होईल त्याच्यानंतर स्थानिक पातळीला जर अधिकार दिले तर स्थानिक सगळ्या पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी लोकभावनेचा आदर करून जे काही निर्णय होतील ते त्या त्या वेळेला तुम्हाला कळवले जातील.
तुमची काय भूमिका आहे तुमची?
म्हणजे राऊत साहेब उद्या येत आहेत, मंचर नगरपंचायतीची चर्चा होती मोठी.
माझी भूमिका काय, या ठिकाणी मंचरचा नगराध्यक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच होईल हे आज मी तुम्हाला ठामपणाने सांगतो.
तुम्हाला जर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जर मिळाली आरक्षण आल्यानंतर तर तुमची तयारी राहील का?
पक्षानं जर संधी दिली तर निश्चित तयारी आहे.
आणि तशी संधी डावलली तर तुम्ही उमेदवाराचा प्रचार करणार का?
संधी डावली तर जो उमेदवार असेल पक्षाचा त्याचं काम करणार.
हो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.